नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बैलगाडी शर्यत म्हटलं की सध्या युवा पिढीत मोठं आकर्षण निर्माण झालंय. जिथे कुठे बैलगाडी शर्यत असेल तिथं जाऊन बैलगाडी शर्यतीचा आनंद घेताना युवा वर्ग दिसतोय. मात्र याला बैलगाडा शर्यतीच्या धर्तीवर मलिकवाड इथून बालचमूने बैलगाडी मिनी बैलगाड्या तयार करून अगदी तंतोतंत बैलगाडा शर्यतीप्रमाणे सराव करताना दिसत होते. याचीच दखल घेत काही हौशी युवकांनी या लहान मुलांच्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. हे आयोजन म्हणजे मनोरंजनाची पर्वणी ठरली. मलिकवाड म्हटलं की काही नवीन आणि नेहमी प्रसिद्धीच्या झोतात असलेलं गाव म्हणून एक वेगळी ओळख पंचक्रोशीत पाहायला मिळते. याप्रमाणे मलिकवाड माळावर असलेल्या लाखोंच्या बैलगाडा शर्यतीच्या धर्तीवर मलिकवाड इथल्या अनेक बालचमूंनी आपल्याला खाऊ घेण्यासाठी घरातून दिलेल्या पैशातून छोटी बैलगाडी तयार करून घेतली. त्या बैलगाडीतून शर्यतीप्रमाणे सराव करू लागले. हा सराव पाहून इतरही बालकांनी आपापल्या बैलगाड्या तयार केल्या, सराव करू लागले. गावातील सर्वच भागात या बैलगाड्यांचं आकर्षण पाहायला मिळालं. हे पाहून गावातील काही हौशी युवकांनी सदर बालकांच्या बैलगाड्यांची शर्यतीचं आयोजन केलं. पुढे बैलांच्या ठिकाणी दोन बालचमू आणि गाडीत एक वाहक, सेम टू सेम लाखो बैलगाड्या शर्यतीप्रमाणेच आज मलिकवाडमध्ये ते पळाल्या. शर्यती रविवारच्या संध्याकाळी मनोरंजन करणारी ठरली. शर्यतीदरम्यान गावातील शेकडो अबालवृद्ध यामध्ये उपस्थित होते. मुख्य आकर्षण म्हणजे शर्यत क्षेत्रात नावाजलेलं नाव म्हणून बंडा खिलारे ओळखले जातात. बैलगाडीमध्ये बसताना जो पेहराव करतात त्याचप्रमाणे इथल्या लहान मुलांनीही पेहराव केलेला पाहायला मिळाला. गाडी घेऊन पळणाऱ्या मुलांनाही शर्यत क्षेत्रात नावाजलेल्या रिपीट शर्यत क्षेत्रात नावाजलेल्या बैलांची नावं देण्यात आली होती. ही शर्यत मलिकवाडमध्ये मनोरंजन करणारी ठरली. शर्यतीनंतर क्रमांक पटकावलेल्या अनेक बालकांनी जल्लोष व्यक्त केला. एसबी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.